Soybean Processor Association of India अर्थात सोपा या संघटनेनं यंदाच्या हंगामात सोयाबीनसाठी भावांतर योजना लागू करण्याची मागणी केली आहे. सरकारकडून केल्या जाणाऱ्या हमीभाव खरेदीसाठी पायाभूत सुविधा उभारण्यावर मोठा खर्च करावा लागतो. तसंच शेतकऱ्यांकडून खरेदी केलेलं सोयाबीन खुल्या बाजारात कमी भावानं विकून तोटा सहन करावा लागतो. हे नुकसान टाळण्यासाठी भावांतर योजना राबवण्याची मागणी रास्त आहे. मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र हे देशातील प्रमुख सोयाबीन उत्पादक राज्य आहेत. सरकार गहू तांदळाप्रमाणे सोयाबीनसह कोणत्याही तेलबिया पिकांची सातत्यानं आणि मोठ्या प्रमाणावर हमीभावानं खरेदी करत नाही. त्यामुळं हमीभाव खरेदीचा मोजक्याच शेतकऱ्यांना फायदा होतो. महाराष्ट्रात गेल्या हंगामात सुमारे पन्नास लाख टन सोयाबीन उत्पादन झालेलं असताना सरकारनं केवळ चौदा लाख टन म्हणजेच अठ्ठावीस टक्के सोयाबीन खरेदीचं उद्दिष्ट ठेवलं आणि प्रत्यक्षात केवळ अकरा लाख टन सोयाबीन खरेदी केली. या पार्श्वभूमीवर सोपानं केलेली मागणी महत्त्वपूर्ण आहे.